नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत नगर कल्याण रोडवरील रेल्वे पुला शेजारी स्वतःच्या मालकीच्या जागेत गोमातेसाठी व स्वतःचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी श्री गणेश मूर्तीचा छोटासा व्यवसाय करण्यासाठी मी माझ्या स्वतःच्या जागेत पत्राचा शेड उभारला असून शहरातील लँड माफियाने अहमदनगर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांची हात मिळवणी करून माझे सर्व रिसर कागदपत्रे दखल दाखल करून व कोर्टामध्ये मॅटर चालू असताना सुद्धा माझ्या स्वतःच्या मालकीच्या जागेतील पत्राचे शेड अनधिकृत असल्याचं दाखवत अतिक्रमण विभागातर्फे मला वेळोवेळी मानसिक त्रास देत आहे सदर पत्राच्या शेड काढण्यासाठी गेल्या कित्येक दिवसांपासून अनधिकृतपणे मला नोटीसांवर नोटीस बजावण्यात आलेल्या आहेत अशा भ्रष्ट प्रशासनाच्या जुलम व अन्याविरुद्ध लढा देण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे भ्रष्ट अधिकारी व लँड माफियांवर योग्य ती कारवाई व्हावी हीच अपेक्षा आहे मनसेचे शहर जिल्हाध्यक्ष सुमित वर्मा यांनी भ्रष्ट अधिकाऱ्यांविरोधात शासनानं कारवाई केली नाही तर मनसेस्टँड आंदोलन केले जाईल असा इशारा देखील दिला आहे शिवाजी डबाळे प्रदेशाध्यक्ष सैनिक समाज पार्टी या प्लॉटवर ज्या ठिकाणी मी आत्ता आपल्याला बाईट देत आहे त्याचा विषय असा आहे की हे आमचे मित्र आणि एक हिंदू राष्ट्र व्हावं अशा विचारधरणीचं कुटुंब आहे निंबाळकर कुटुंब आहे त्यांनी त्यांच्या गणपती कारखान्याच्या गोडाऊनसाठी ही येणे न झालेली जागा विकत घेतलेली आहे आणि तिचा नंबर आहे ब्याऐंशी आणि त्याच्यावर पाठीमागं जे त्र्याऐंशी वाले त्यांनी नगरपालिकेच्या भ्रष्ट आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांना हताशी धरून हे शेड पाडण्यासाठी प्रयत्न चालवले आहेत कोर्टात दावा दाखल झाला कोर्टाने त्यांना शोपास नोटीस काढली त्याला ते मन हुकमावर अर्ज प्रलंबित आहे त्याची कल्पना असूनही यांना कायद्याची भीती नाही हे एक्झाम्पल आहे मी शिवाजी भोसले पिक्चरमध्ये तुम्ही सर्व जनतेने पाहिलेला असेल त्या ठिकाणचा जो भूमाफिया आहे त्याने त्या शिवाजी भोसलेंच जुनं घर पाडण्यासाठी कशी सुपारी दिली नगरपालिकेच्या लोकांना पैसे दिले हे ज्वलंत उदाहरण आहे आणि असं ज्वलंत उदाहरण आज जर निंबाळकरने पाठीबाग पाठवलं असलं तर नगरमधल्या भूमाफियाच्या तोंडामध्ये जोरातली चपराक आहे त्यामुळं मी या निंबाळकर कुटुंबियालाच धन्यवाद देतो मी भरत दत्तात्रेय निंबाळकर माझा प्लॉट प्रताप दत्तात्रय निंबाळकर भरत दत्तात्रय निंबाळकर हा सर्वे नंबर ब्याऐंशी नगर कल्याण रोडवर ब्याऐंशी एक ह्या नंबरचा आहे मी चाळीस वर्ष कष्ट करून एक एक जमा करून प्लॉट घेतला स्वतःचा गणपती कारखाना असल्यामुळं प्लॉट काहीतरी स्वतःच्या जागेत करण्यासाठी आणि तिथं एक पत्रेचं सेड बांधलं परंतु माझ्या पाठीमागं लँड माफिया निखिल राजेंद्र गांधी यांनी महानगरपालिकेकडं कर तक्रार करून अनाधिकृत बांधकाम म्हणून सांगितलं राजेंद्र गांधी याचा सर्वे नंबर त्र्याऐंशी मदी नगर जुन्नर रोड पाच मीटर गाडीवाट रस्ता असं नोंद आहे सात बारा फेरफार आठ अ सगळं माझ्याकडं खरेदी करत असतानासुद्धा जाणीवपूरक लँड माफियाच्या व राजकीय दबावापोटी भ्रष्ट अधिकाऱ्यांनी वेळोवेळी मला नोटीस देऊन मनस्ताप दिलेला आहे त्याचबरोबर महानगरपालिकेची आलेली प्रत्येक नोटीस ह्याला मी रितसर पुराव्यानिसी उत्तर दिलेलं आहे महानगरपालिकेचं म्हणणं परवानगी घ्या परवानगी नसल्यामुळं आम्ही पाडत आहोत नगरपालिकेमध्ये चार वेळा गेला असता तुमचा प्लॉट नाही व परवानगी देता येत नाही असं म्हणून तितलचे कर्मचारी कागदपत्रच स्वीकारत नाहीत आपलं कोर्टामध्ये स्टेसाठी मॅटर चालू सुद्धा प्रत्येक चार दिवसाला त्यांचे पथक येऊन आपलं सेड काढण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि आपल्या जागेचं रितसर पावणे तीन गुंठे जागा असून मी माझ्या जागेतच बांधकाम केलेलं आहे कल्याण रोड त्याच लगत असलेला जुना जुन्नर रोड या रस्त्याच्या लगत असलेले जे काही प्लॉटिंग आहे त्याच्यातील ब्याऐंशी नंबरचा प्लॉट वगळून कागदोपत्री म्हणजे प्रशासनाला आता हाताशी धरून एखाद्या जाग जागेचे कश, कशा कशाप्रकारे वगळणी करता येते त्याचं हे आत्ता उदाहरण दिलेलं आहे ह्या मंजूर झालेल्या लेआउटला शासना शासनाच्या डोळ्यामध्ये धूळ फेकून खरंतर धूळ फेकून पण म्हणता येणार नाही शासनाला शासन याच्यामध्ये संगनमताने या सर्व लँड माफियांच्या सोबत असून जे खरं मा खरे मालक आहेत त्याच मालकांना त्यांच्या जागेमध्ये कोणता व्यवसाय करायचा कोणता नाही करायचा हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे पण हे लँड माफिया आणि यांच्यासोबत हे शासनातील हे जे आतमधले जे भांडगुळ आहेत यांच्या संगत माताने जो काही प या ठिकाणी भ्रष्टाचार चाललेला आहे त्याच्यावर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना लक्ष ठेवून असणार आहे आज अनधिकृत एवढ्या घटना एवढ्या बांधकाम नगर शहरामध्ये असताना आज या ठिकाणी प वैयक्तिक जागेमध्ये कोणता व्यवसाय चालू आहे त्याच्याकडे पालिकेचं जास्त लक्ष आहे म्हणजे हा हे न हे काम नेमकं पालिका कोणाच्या सांगण्यावरून करते आज लँड माफी लँड माफियांच्याच संगणमताने पालिका सांगणार पालिकेला सांगितलं जातं आणि पालिका तशीच कारवाई करणार आहे का मग आम्हाला आम आमच्याकडे भरपूर काही गोष्टी आहेत पालिकेला सुचवण्यासारख्या आज पालिकेच्या जागेमध्ये जवळपास आम्ही आम्ही अर्ज दिलेल्या बारा तेरा अर्जांमध्ये पालिकेच्या जागांमध्ये इ इतर लोकांनी वेगवेगळ्या वे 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 मोठमोठ्या प्र प्रमाणामध्ये एक एक दोन दोन एकरमध्ये त्या ठिकाणी अतिक्रमण ज केलेले आहे त्या ठिकाणी पालिकेला जायला वेळ नाही पण आज एखाद्या गरीब कुटुंबाने काहीतरी उदरनिर्वाहाचा बाप त्या ठिकाणी वापर स्वतःच्या जागेत चालू केला तर तिथं पालिका दहा वेळा जे सी बी घेऊन येते तो जेसीबी जर चा त्या ठिकाणी वापरला तर पालिकेचं होणारं नुकसान देखील टाळणार आहे बरं आम्ही या ठिकाणी हा व्यवसाय करण्यासाठी पालिकेला परवानगी देखील मागतो आहे पण ह्या ला, लँड ला, माफियांचे पाकिटं यांच्या खिशामध्ये पोचल्या असल्या कारणानं आज या निंबाळकर कुटुंबियांना या ठिकाणी परवानगी पण दिली जात नाही आहे म्हणजे नेमकं आम्ही करायचं देखील काय जर तुम्ही परवानगी पण देत नाही आहात आमच्या वैयक्तिक जागेमध्ये आम्ही काय करतो तर त्या ठिकाणी देखील खो घालताय तुम्हाला पाकिटच पाहिजेत असतील तर मग आम्हाला ओपनली सांगा आम्ही तुम्हाला पाकिटं देऊ कोण किती पाकिटं पाहिजे असतील तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या कोणत्या गोष्टी कपून घेणार नाही आता या पुढच्या येत्या दिवसात या सर्व अधिकाऱ्यांची चौकशी माननीय आयुक्त साहेबांनी नक्की केली पाहिजे या प्रकारचं निवेदन देखील आम्ही आयुक्त साहेबांना देतोय प्रतिनिधी मंतर शेख डी एन ए मराठी अहमदनगर